नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रमुख उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयात जाऊन पदाचा कारभार स्वीकारला. त्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत विविध विषयांवर भाष्य केलं. यावेळी मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटपाबाबत देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस म्हणाले, 2.5 वर्षात विकासाने गती घेतली आहे. या गतीला पुढेच नेऊ. त्या गतीने maharashtra पुढे जाईल. प्रत्येक क्षेत्रात maharashtra अग्रणी राहील. मी आणि अजित पवार उपमुख्यमंत्री होतो. आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले आहे. आता आमचे रोल बदलले असले तरी दिशा तीच राहील. आमचा समन्वय तोच राहील. कुठेही वेगळेपण पाहायला मिळणार नाही. दरम्यान आम्ही तिघांनाही सगळे अधिकार आहेत. मागच्या काळात पहिल्यांदा एकनाथ शिंदे आणि मी आलो तेव्हा 50 ओव्हरची मॅच होती. त्यानंतर अजित पवार आले त्यावेळी T20 match झाली. आता टेस्ट मॅच खेळायची आहे. आता नीट पायाभरणी करत राज्याला पुढे न्यायचं आहे. आता मी अधिकाऱ्यांना सांगितलं की यापुढे चांगली धोरण निर्णय घेत राज्याची प्रगती करायची आहे, असे देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले. आम्ही निर्णय घेतलेले आहेत, ते पुढे सुरूच ठेवायचे आहेत. आमच्या वचननाम्यात, जाहीरनाम्यात जी आश्वासने दिली आहेत ती पूर्ण करण्याची दृष्टीने पावलं उचलायची आहेत. सगळी आश्वासने पूर्ण करायची आहेत. अडचणी अनेक येतात, त्या अडचणीवर योग्य मार्ग काढत मार्गक्रमण करू असा विश्वास देखील व्यक्त करतो. आपलं सहकार्य असावं अशी विनंती करतो, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्य सरकारचं 7, 8, 9 डिसेंबर रोजी अधिवेशन असेल तसा प्रस्ताव राज्यपाल CP Radhakrishnan यांना पाठवला आहे. याच अधिवेशनात विधानसभा अध्यक्षांची निवड करू. नागपूर अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होईल. खातेबदल जास्त काही होईल असं वाटत नाही. थोडेफार खातेबदल होईल. आघाडी सरकारमध्ये खातेवाटपाबाबत चर्चा करावीच लागते. त्या चर्चेनंतर खातेवाटप केले जाईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय maharashtra.